बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, pahalgam, जम्मू काश्मीर. एकेकाळी फक्त प्रेम, निसर्ग आणि पर्यटकांनी भरलेली जागा, पण त्या दिवशी अचानक काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडली. दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला आणि पाहता पाहता सगळा परिसर भीतीच्या सावटाखाली गेला. गोंधळ उडाला, लोकांची पावलं धावली, किंकाळ्यांनी आसमंत भरून गेला. पण नक्की त्यावेळी घडलं काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Modern Media. छत्तीसगडमधून आलेल्या एका पर्यटकांच्या ग्रुपमध्ये महिला, लहान मुलं, वयोवृद्ध सगळे होते. अजिबात तयार नसलेली, निव्वळ आनंद घ्यायला आलेली माणसं. त्या सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न, आता काय? आणि अशा वेळी समोर आला नजाकत अली, साधा मुस्लिम व्यापारी, इथला स्थानिकचा. दरवर्षी चिरमिरी छत्तीसगडमध्ये कपडे विकायला जातो. तिथे त्याची ओळख झाली होती काही हिंदू कुटुंबियांशी. त्याच ओळखीपैकी एक पर्यटक कुटुंब आज त्याच्याच समोर मदतीसाठी आर्जव करत होतं. बाकी कुणी असतं तर कदाचित मागे सरलं असतं, पण नजाकतनं नाही म्हटलं नाही. तो पुढे आला, त्यानं आवाज दिला, माझ्या मागे या, मी आहे ना, काही नाही होणार. त्या एका वाक्यानं भीतीच्या डोळ्यात आशेची एक झलक आली. हे लक्षात ठेवायचं की गोळ्या चालू होत्या, कुठून गोळी लागेल याचा भरवसा नव्हता. पण नजाकत थांबला नाही. त्यानं लहान मुलांना उचललं, आजींना खांद्यावर धरलं. बायका ओरडत होत्या तरी त्यानं शांतपणे हात पकडून सगळ्यांना एका सुरक्षित जागी नेलं, डोंगराच्या आडोशाला. इथं ना बंदूक होती ना सुरक्षा दल, फक्त नजाकतचा धीर होता आणि आपलं कोणीतरी आहे ही भावना. आणि विशेष म्हणजे नजाकत मुस्लिम, हे कुटुंब हिंदू, पण त्या क्षणी धर्म कुठं होता? जात, भाषा, राजकारण काहीही नव्हतं. फक्त एक माणूस दुसऱ्या माणसासाठी धावत होता. आणि हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून नव्हे, तर माणुसकीचं नातं होतं. जेव्हा गोळीबार थांबला तेव्हा ते अकरा जण सुरक्षित होते. याचं कारण होतं नजाकत अली. थोड्याच वेळात बातमी पसरली, काश्मीरी मुस्लिमानं अकरा हिंदू पर्यटकांचे प्राण वाचवले. सोशल मीडियावर लोकांच्या भावना उसळल्या. काही म्हणाले असाच असतो भारत, तर काही म्हणाले माणुसकी जिंकली राव. न्यूज चॅनलनी तोफांसारख्या ब्रेकिंग न्यूज चालवल्या, पण नजाकत मात्र गप्पच होता. त्याने एवढंच म्हटलं, हे माझं माणूस म्हणून कर्तव्यच होतं. कुणी विचारलं असतं की ते हिंदू आहेत, तू का वाचवलं, तर मी म्हटलो असतो की आधी माणूस बघतो मग धर्म. हे ऐकून अंगावर शहारा येतो, कारण जिथं धर्माच्या नावानं दंगे होतात तिथं एक मुसलमान माणूस आपलं सगळं सोडून अकरा हिंदू पर्यटकांसाठी जीव ओवाळून टाकतो. हे फक्त हिमतीचंच नव्हे तर खऱ्या अर्थानं भारताचं दर्शन घडवणार आहे. कोणतंही प्रशिक्षण, कोणतीही तयारी नसताना फक्त हे माझं माणूस पण आहे या भावनेवर चालत त्यानं जे केलं ते आज लाखो लोकांच्या मनात घर करून बसलंय. त्यानं बंदूक उचलली नाही, पण त्याचं धाडस बंदुकीहून मोठं निघालंय. लोकांना धर्माच्या राजकारणात गुरफटवणाऱ्या मंडळींसाठी नजाकत हा उत्तर आहे.
की बघा, आमच्याकडे अजून माणुसकी जिवंत आहे. त्याच्या या कृतीनं फक्त अकरा जीव वाचले नाही, तर अनेकांच्या मनातले गैरसमजही विरघळले. आज नजाकत अलीचा चेहरा व्हायरल होतोय, पण त्याचं खरं बक्षीस ते अकरा जण आज जिवंत आहेत हेच आहे. आणि हे बघून मनात एक विचार येतो, ही गोष्ट कुठेही घडू शकली असती, पण ती इथं घडली आणि ती सांगते भारत अजूनही लोकांमुळेच उभा आहे, धर्माच्या भिंतीवर नाही. नजाकत अली एक नाव, एक माणूस आणि एक प्रेरणा. धर्म न बघता जीवासाठी उभं राहिलेला असा माणूस आपल्या आजूबाजूला असावा तर आपल्याला कोणाचीही भीती वाटायची गरज नाही. तो नुसता नावापुरता नजाकत नव्हता, त्याच्या कृतीत खरी नजाकत होती. आणि म्हणून आज जेव्हा आपण हिरोंची यादी करतो तेव्हा त्यात गणवेश नसलेला पण मनाने खंबीर नजाकत अली असलाच पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.